सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पा दनशेट्टी, कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे व श्रीकिसन सारडा यांना स्वातंत्र्यपूर्व काळात एकोणीसशे एकतीसमध्ये स्वातंत्र्याची लढाई इंग्रजांविरुद्ध लढताना बारा जानेवारी या दिवशी फाशी देण्यात आली होती. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवण्यासाठी आणि हुतात्मा दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते चार हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं.
या ठिकाणी आपण अ, चार हुतात्मा दिन आहे बारा जानेवारी आणि आताच आपण त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित केली आहे. चार हुतात्म्यांनी ह्या देशासाठी बलिदान दिलं. त्यांनी कधी धर्म, जात पात बघितला नाही, पण ह्या मातृभूमीसाठी बलिदान दिलं. त्यांना आज आपण वंदन करत आहोत. हे सोलापूर हे चार हुतात्म्यांचं शहर आहे. पूर्ण देशात, पूर्ण जगात प्रसिद्ध जे बलिदान अ, आमच्या सोलापुरात राहणाऱ्या अ, ह्या चार अ, वीर पुरुषांनी केलं, त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पित करतो. आज योगायोग असा की आज अ, उद्या अक्षता सोहळा पण आहे, काठी यात्रा आहे आणि अ, पूर्ण सोलापूर कधीही कोणत्याही प्रकारचा जात पात धर्म न पाळता आपण सगळे ह्याच्यामध्ये सामील होत असतो आणि तोच संदेश ह्या चार हुतात्म्यांनी आपल्याला अ, दिला. आज आपल्याला हे ज्या ज्या लोकांनी आपल्या देशासाठी कुर्बानी दिली त्यांना आपण अ, त्यांची आठवण आज अ, येते आणि कुठेतरी त्यांची कुर्बानी ही व्यर्थ नाही जायला पाहिजे, कारण का ते हे वेग हे चार हुतात्मा वेगळ्या वेगळ्या धर्माचे होते तरी ते ह्या ज- जमिनीसाठी लढले. आणि
चारही हुतात्म्यांची आज आठवण म्हणून आम्ही सगळे इथं काँग्रेसवाले इथं आलो आणि चेतन नरोटेंनी हे सगळं अरेंज केलेलं होतं. आज बारा जानेवारी पहाटे पाच वाजता त्या चार हुतात्म्यांना येरवडा जेलमध्ये फाशी झाली. देशाकरता ज्यांनी आपले सर्वस्व दिलं ते चार हुतात्मे आज त्यांच्या नतमस्तक होऊन आम्ही त्यांना अभिवादन करत आहोत. त्यांनी हे बलिदान केलं म्हणून आम्ही या देशामध्ये राज्य करतो आहोत. इतकंच नाही तर सोलापूर आमचं समृद्ध झालं हे त्यांच्यामुळं झालेलं आहे. आम्ही त्यांना मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो.
याप्रसंगी शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांचीही उपस्थिती होती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.